चला तर मंडळी, आज Suvarna's Kitchenमध्ये झटपट मसाला भेंडी कशी करायची ते बघणार आहोत. एकदम छान अशी चमचमीत आणि टेस्टी झालेली आहे. ज्यांना भेंडीची भाजी आवडत नाही ते सुद्धा बोटे चाटून पुसून खातील इतकी भारी झालेली आहे. फक्त दहा मिनिटांमध्येच ही रेसिपी होते. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला पाव किलो भेंडी घ्यायची आहे. पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कपड्याने पुसून घ्यायची आणि नंतर आपल्याला ती कापायची आहे. दोन किंवा तीन भेंडी सोबत घेऊन ये ना मागून आणि पुढून थोडासा कट द्यायचा आहे आणि पुन्हा मधोमध भेंडीला एक काप द्यायचा आणि पुन्हा या भेंडीला आहे ना आपल्याला मधोमध अशा प्रकारे एक काप द्यायचा आहे. सर्व भेंडी माझी इथे कापून झालेली आहे. आता आपण मसाला तयार करायला घेऊ. शेगडीवरती पॅन ठेवायचा आहे. त्यामध्ये दोन किंवा तीन चमचे शेंगदाणे, दोन चमचे किसलेलं खोबरं, दोन चमचे पांढरे तीळ, हे सर्व काही मंद आचेवरती आपल्याला एक दोन मिनटं आहे ना छान भाजून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ भाजल्यानंतर थंड करायचे. आता पुन्हा पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकायचा आणि कांदा टाकायचा. तर कांद्याचे इथे मी ना मोठे काप केलेले, तुम्ही बारीक कांदा कापून घेतला तरी पण चालेल तुमच्या आवडीनुसार. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला पाच एक मिनटं. त्यानंतर आपण कापलेली भेंडी यामध्ये टाकायची. यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि भेंडी छान परतवून घ्यायची तेलामध्ये. मिडियम फ्लेमवरतीच ठेवायची या वेळेला, नाहीतर भेंडी ना पटकन पाणी सोडते आणि अशी चिकट बनते. तर अशी पाच एक मिनटं छान परतल्यानंतर मग गॅस मंद करायचा आणि यावरती आपल्याला थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे. एखादा दोन मिनिट फक्त झाकण ठेवायचं. तोपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेऊ. शेंगदाणे, तीळ, खोबरं सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे, अर्धा चमचा धनेपूड, धनेपूड पण आपल्याकडे मिळते, पाव चमचा शुद्ध सेलमची हळद पावडर आणि एक चमचा काळा मसाला टाकायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे मसाले तयार केले जातात शुद्ध वातावरणामध्ये, पारंपरिक पद्धतीमध्ये. तर स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता, कुरिअर फ्री असते. यामध्ये आता काळा मसाला टाकायचा आहे, तर एक चमचा काळा मसाला टाकायचा. अजून थोडासा मी टाकते, तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर भेंडीवरचं झाकण काढायचं. भेंडी छान परतवून घ्यायची. आता यामध्ये आपण तयार केलेला मसाला टाकायचा आहे आणि सर्व मसाला व भेंडी आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. एक पाच मिनिटात आपल्याला याला वाफ द्यायची आहे. पुन्हा यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे जो मसाला आपण टाकलाय ना तो पण व्यवस्थित शिजून जाईल. आता इथे आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे. एकदम छान मस्त चमचमीत दिसते. तर तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबतही खाऊ शकता. आतपर्यंत शिजली गेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.